मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन 10 या व्हरायटीसाठी आपण इथं आलेलो आहोत. सिलेक्शन 1044 ही जी व्हरायटी आहे इथं आपण आता बघू शकत आहात. आणि या व्हरायटीचं जे क्षेत्रफळ आहे हे 1 एकर क्षेत्र आहे. बघा, तिथं थोडंसं कापायचं कापून ठेवलेलं आहे, वाळू घालणं चालू आहे. आणि आत्ता फक्त 2 घंट्यापूर्वीच आपण इथं ही व्हरायटीचे उत्पादन घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपण इथं उत्पादन घेऊन तयार झालेलं आहे. आपण इथं थोडासा उशीर झाला आपल्याला यायला, तर इथं पोते जे आहेत आपण इथं बघू शकता. तर पोत्याची संख्या जी आहे ती आता इथं काढून ठेवलेलं आहे. अंतर 2 ओळीतलं 2.5 फूट आहे. एकरी 20 किलो बियाणं टाकलेलं आहे आपण. आणि इथं बघू शकता पोते 1 एकर क्षेत्रामध्ये किती झाले आहेत. आणि पोत्याचं जे वजन आहे हे 55 ते 60 किलोपर्यंत आहे. तर सरासरी आपण 50 किलो जरी पकडलं तरी चालते. तर इथं बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33. तर आपण इथं 33 पोते आपण इथं चांगल्या प्रकारे भरून शिवून ठेवले आहे. शिलाई पण चांगली आहे, पोते पण चांगले आहे, फुटके नाहीत आणि माल पण चांगला आहे. आपण पोत्यातला पण माल बघू शकता. हे बघा, इथं जबरदस्त माल आहे इथं पडलेला आहे. हे बघा, खालचा राहिलेला आहे. जबरदस्त माल आहे, माती नाही, फुटकं नाही, काही नाही, एकदम चांगला माल आहे. आणि हा एका एकरातला माल आहे. आणि बघा आता हे 33 आणि अजून थोडाफार माल काढायचा आहे. तर आपल्याला सरासरी इथं 16.5 क्विंटल ते 17 क्विंटल उत्पादन झालेलं आहे 1 एकरमध्ये. तर ही व्हरायटी जी आहे ही सिलेक्शन 1044 आहे, 1044 म्हणजे सिलेक्शन 1044 किंवा सिलेक्शन 1044. अंतर 2.5 फूट आहे. खताच्या मात्रा 2 दिल्या आहे, फवारे 4 दिले आहेत. बाकी सर्व व्हिडिओ याचे आहेतच, आपण बघू शकता. अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे. तर ह्या व्हरायटीला भरपूर उत्पादन यावर्षी वातावरणातला बदल, 9 ते 11 दिवसापर्यंत अवकाळी पाऊस, तरीसुद्धा आपल्याला भरपूर उत्पादन या व्हरायटीपासून आपल्याला मिळालेलं आहे. तर या व्हरायटीपासून एवढं उत्पादन हे भरपूर झालं यावर्षी. काही शेतकऱ्यांना 23-24 क्विंटलपर्यंत गेलेलं आहे, परंतु आज आपण या शेतावर आलो तर या शेतकऱ्यांना आपल्याला इथं 16.5-17 क्विंटलपर्यंत उत्पादन आलेलं आहे 1 एकरमध्ये. जबरदस्त उत्पादन आहे. सिलेक्शन 1044 क्षेत्र बघा, 1 एकर क्षेत्र आहे बघा, आपण बघू शकता.